KARANJA LAD येथून जवळच असलेले अडाण धरण पिकनिक पॉईंट म्हणून ओळखले जाते. कारंजा शहरातीलच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील नागरिक येथे पिकनिकसाठी येत असतात. एकांतवास असल्यामुळे प्रेमी युगलांची रेलचेल येथे दिवसेंदिवस वाढलेली दिसते. धरणाच्या गेटमधून पाण्याचा निचरा होत असल्यामुळे नदीमध्ये असलेल्या खडकांमधील गड्ड्यामध्ये पाणी भरल्यामुळे पाणी खडकमधून वाहत असते. या खडखडणाऱ्या पाण्यामध्ये मस्ती करण्याचा मोह मस्ती करणाऱ्यांसाठी, सेल्फी घेण्यासाठी लहान मुलांपासून तर तरुणांपर्यंत सगळ्यांनाच या ठिकाणी खेचून आणतो. मात्र काही दिवसांपासून या खडकांमधील गड्ड्यामध्ये भरलेल्या पाण्यात बुडून मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. 10 जून रोजी 3 युवक आणि 3 युवती अडाण धरण येथे पिकनिकसाठी गेले असता त्यातील 17 वर्षीय युवतीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मृतक युवती अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथील असल्याचे समजते. युवतीचा मृतदेह स्थानिकांच्या मदतीने बाहेर काढून कारंजा लाड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. पुढील तपास कारंजा लाड पोलीस करीत आहेत. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.